बीडमध्ये रास्ता रोको केल्यामुळे जरांगे पाटील यांच्यावरती विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 25 ठिकाणी ट्रॅफिक जाम झाल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आला आहे असं सांगण्यात येत आहे.
मातोश्रीच्या बाहेर राणा दापत्यांनी हनुमान चालीसा वाचलं म्हणून एकदा सांगितलं. म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून शिवसेनेचं खच्चीकरण व्हावं, मातोश्रीचं खच्चीकरण व्हावं, हा प्रयत्न त्या राज्य शासनाकडून व्हायचा. आता जरांगे पाटील जर फडणवीसांच्या दारात जात असतील तर त्यात अडचण काय, आंदोलनाला अडचण काय? म्हणजे राणा दापत्यांनी जे केलं त्यांना सूट दिली, हनुमान चालीसा वाचून झालं, सरकार स्थापन झालं यांचं यांचं आता शांत बसले. हनुमान चालीसा तुम्हाला कुठे दिसली का त्यानंतर? पूर्ण बंद. म्हणजे हनुमानाचा वापर होतो, प्रभू श्रीरामांचा देखील या राजकारणामध्ये वापर होतो. पण जरांगे पाटील जर फडणवीसांच्या दारात येत असतील तर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात. म्हणजे हे सरकार नेमकं कुणाचं आहे? तर हे सरकार हे दंडुकशाहीचं, दडपशाहीचं, अगदी हिटलरशाहीचे सरकार आहे. जनतेला माहिती झालेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत जर इलेक्शन लागली तर भाजपचा आणि ह्या शिंदे सरकारचा, शिंदे फडणवीस सरकारचा पराभव होणार आहे असं निदर्शनास आल्यामुळे जरांगेच काय, मराठा समाज आक्रमक आहेच. 10% आरक्षण दिलं म्हणून समाधानी नाही, ते आरक्षण टिकणार आहे का याच्यावर मराठा समाज देखील अभ्यासपूर्वक बोलत आहे. पण मूळ तुमचा प्रश्न असा होता की जरांगे पाटलांच्यावर हे म्हणजे गुन्हे दाखल झाले, तर ह्या राज्यकर्त्यांकडून, राज्य शासनांकडून दंडुकशाही कधीही थांबणार नाही. सन 2024ला महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. त्यानंतर ह्या सरकारमध्ये असलेल्या लोकांची काय परिस्थिती होणार हे त्यांनी आता आत्मसात करावं किंवा आत्मचिंतन करावं.